Guys, welcome back to our channel. आणि जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अच्छा, या टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा ब्लॉग काय. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आज आषाढी एकादशी असल्यामुळे आम्ही चाललो प्रांजलला घेऊन शाळेत. शाळेत कार्यक्रमाची पूर्ण तयारी झाली होती. आषाढी एकादशी म्हटले की ओढ लागते पांडुरंगाच्या दर्शनाची आणि डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. मराठी महिन्यातील आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी एकादशी आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. प्रत्येक आषाढी एकादशीला वारकरी वारी घेऊन जातात. गेल्या आठशे वर्षांपेक्षाही अधिक काळापासून ही वारी सुरू असल्याचे मानले जाते.
शाळेतील कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही चाललो आहोत आता घरी. हा कोण विचित्र प्राणी आला आहे असा विचार करत बसलाय आमचा माऊ. प्लीज आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करत आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.